श्री स्वामी समर्थ. कोणतीही सेवा करण्यापूर्वी एक वेळा ही प्रार्थना नक्की म्हणा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभे नमः, श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्त अवतार दिगंबर यतिवर्ण स्वामी राजा नमः. ब्रह्मानंद परमसुखनंद केवल ज्ञानमूर्ती द्वितीय गगनादर्श तत्वमासल्ल दक्षम एक नित्य विमाचल सर्वसाक्षीभूत भावाती त्रिगुणरहिती सद्गुरु त नमामी. ओम रक्तंग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवंदन कंथ टोपीच माला दंडमंडुलधार कटयकार रक्षक त्रिगुणरहिती त्रिलोकपालक विश्वनायक भक्तवात्सल्य कलियुग श्री स्वामी समर्थ धारक पाही मम पाही मम पाही मम. आता करूया प्रार्थना. जय जया जी अघारणा परस्पर केवल सदना ब्रह्मानंदा यतिवर्ण जया जया जी पुराण पुराशा लोकपाल सर्वनाश अनंत ब्रह्मांडासी वेदवाद्य जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्रसूर्य तूच पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक पालदी सामग्र तूच रूपे नटलासी करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवता तू तूच समर्थ निश्चये जगम आणि स्थिर तूच व्यापले सामग्रे तुझ लागी अद्यमग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटला सगुण ज्ञात आणि ज्ञान तूच एक विश्वेश वेदांचाही तर्क संचारे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू कवी आपुली स्तुती. सहस्रमुखी निश्चिती शिनली खांती वर्णिता दृढ ठेवली चरणी माता रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना कृपा समुद्री या मीना आश्चर्य देजिये सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाओ निरसोन इहलोकी सौख्य दोन्ही परलोकी साधन करावे. दुतार हा भवसागर याचे पावाया पैलतीर त्वम तारणी संचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा त्रिषा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना ना बोधत तुझे कृपे किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञा तिमिरी निरसोन ज्ञानार्की हृदय प्रकट पे. शांतिमनी सदा वसो, व्यर्थ अभिमान नसो, सदा समाधानी वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो, तुझे भजनी चित्त वसो, व्यर्थ विषयचा नसो वासना या मनाते. सदा साधू सगम तुझे भजन उत्तम, तेने होवो हा सुगम, दुर्गम जो भवपंथ व्यवहारी पड वर्तिता ना पडो भ्रांती चित्ता. अंगी न यावी असत्यता, सत्ये विजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण, न्यायमार्ग अवलंबन, इतके द्यावे वरदान. कृपा करुणीय समर्थ, असोनिया संसारात, प्रशासन तव नमार्थ नामार्थ, प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वार्ता मीपणेच नसेच. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.